तुम्ही ज्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत होते ना लाडक्या बहिणींनो, तीन हजार रुपये आले. हो, राज्यातील सर्व महिलांच्या खात्यामध्ये आताच थोड्याच वेळात तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. सर्वात मोठी आनंदाची अपडेट आणि लाडक्या बहिणींसाठी ही गोड बातमी आहे. दोन हप्ते एकत्र शासनाने पाठवले. हो, राज्यातील सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. एस एम एस चेक करा, तुम्ही तुमचे मोबाईलचे एस एम एस चेक करा. लाडक्या बहिणींनो पैसे आलेले आहेत तीन हजार रुपये आज. हो, तीन हजार रुपये आले. तसेच दोन हजार रुपये देखील मिळत आहेत, त्याबद्दल पण अपडेट तुम्हाला सांगतो मी. तर दोन हजार रुपये कशासाठी दिले जात आहे हे दोन हजार रुपयेबद्दल पण तुम्हाला अपडेट मी सांगतो. परंतु राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये आताच थोड्याच वेळात आलेले आहेत, त्यामुळे तुम्ही चेक करा तुमच्या खात्यामध्ये आले की नाही ते कमेंट करून सांगा. कारण आता सर्वांना एस एम एस आलेले आहेत, दोन हप्ते एकत्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पाठवण्यात आलेले आहेत. चेक करा सर्वांनी, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. जरी तुमच्या खात्यामध्ये पैसे आले नसेल, एस एम एस तुम्हाला आले नसेल, तर आज किती वाजता तुम्हाला एस एम एस येईल आणि तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये आज किती वाजता जमा होईल ते सांगतो मी तुम्हाला. बघा, तर लाडक्या बहिणींनो ही सर्वात मोठी खुशखबर आहे. तीन हजार रुपये आले. भरपूर जिल्ह्यात तीन हजार रुपये आज जमा झाले आणि दोन हजार रुपये पण, हो दोन हजार रुपये पण सांगतो सर्व. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. तुम्हाला सर्वांना ई के वाय सी करायला पण सांगितलेलं आहे. ई के वाय सी संदर्भात नवीन अपडेट समोर आलेले आहेत, ते अपडेट काय ते अपडेट पण मी तुम्हाला सांगतो, काळजी करू नका. हे बघा, जवळपास आज काही जिल्ह्यांमध्ये पैसे जमा झालेले आहेत. तर कोणकोणते ते जिल्हे आहेत ते जिल्हे तुम्हाला सांगतो मी. तुमच्या जिल्ह्यात आले की नाही ते तुम्ही बघून घ्या. जरी आले नसतील तर आज किती वाजता, हे बघा, जेव्हा पण हप्ता येतो डायरेक्टली सर्व बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता जमा होत नाही, हळूहळूपणे हप्ता येत असतो. काही जिल्ह्यांमध्ये पहिले येतो, त्यानंतर बाकीच्या जिल्ह्यांमध्ये काही तासामध्ये पैसे येतो आणि काही उरलेल्या जिल्ह्यामध्ये त्यानंतर एक दोन दिवसानंतर पैसे पाठवले जातात. तर आज ज्या लाडक्या बहिणींना पैसे आलेले आहेत त्यांच्याबद्दल माहिती आपण बघणार आहोत. आणि तुम्हाला सर्वांना माहीत आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तर तुम्हाला सर्व माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. थोडा व्हिडिओ लांब असतो आपला, परंतु यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी महत्त्वाच्या ताज्या बातम्या ताज्या बातम्या पण मी तुम्हाला सांगत असतो. तर आजच्या ज्या काही महत्त्वाच्या ताज्या बातम्या आहेत, कामाच्या बातम्या आहेत, त्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत. त्यामुळे ताज्या बातम्या पण बघा, अत्यंत कामाच्या बातम्या तुम्हाला सांगतो मी. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा.
एक एक अपडेट एकदम सिंपल सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगतो. सव्वीस सत्तावीस मिनिटाचा व्हिडिओ आहे, परंतु या व्हिडिओला तुम्ही स्किप करू नका, कट करू नका. हा व्हिडिओ जसा तुम्ही सुरू केलेला आहे आता आणि जसा सुरुवातपासून पाहत आहात तसाच शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघून टाका. तुम्हाला या व्हिडिओ बघितल्यानंतर दुसरा व्हिडिओ बघण्याची गरजच नाही, कारण तुम्हाला आजच्या टॉप बातम्या पाहायला मिळणार आहेत, ज्या तुम्हाला न्यूजमध्ये पाहायला मिळणार नाहीत. त्या बातम्या मी तुम्हाला सांगतो, कामाच्या बातम्या. आणि राज्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये आले. ही अपडेट पण तुम्हाला पहिल्यांदा मीच सांगत आहे, कारण अपडेट आलेले आहे. तीन हजार रुपये आलेले आहेत काही बहिणींना. कोणकोणत्या बहिणींना पैसे आले चला सांगतो सर्व. अत्यंत महत्त्वाचा आजचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असल्यास आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. ओके, आता इथून तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तीन हजार रुपये आणि दोन हजार रुपये संदर्भात सर्व अपडेट मी तुम्हाला आता सांगतो बघा. तर राज्यातील सर्व माझ्या माता बहिणींसाठी, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत मोठी खुश खबर आलेली आहे. हो, आता जी अपडेट मी तुम्हाला सांगणार आहे ही अपडेट ऐकल्यानंतर आता सर्व लाडक्या बहिणी खुश होणार आहात, कारण काही जिल्हे जे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये पैसे पाठवण्यात आलेले आहेत. तीन हजार रुपये दोन हप्ते एकत्र पाठवले जात आहेत. हो, आणि बघा दोन हजार रुपये पण मिळत आहे बरं, दोन हजार रुपयेबद्दल पण सांगतो. आणि महत्त्वाचं म्हणजे E K Y C update. E K Y C तुम्ही केली की नाही, जरी केली असेल तर हो म्हणा, जरी तुमचे बाकी असेल के वाय सी तर करून घ्या. हे बघा तुम्हाला सांगतो मी, तुम्ही रात्री के वाय सी करा, कारण दिवसा जरी तुम्ही के वाय सी करायला गेले फार लोड आहे वेबसाईटवरती, त्यामुळे के वाय सी होत नाही आहे, प्रॉब्लेम येत आहे, ओ टी पी सेंड होत नाही, भरपूर असे प्रॉब्लेम येत आहे. त्यामुळे शक्यतो रात्रीच्या वेळी ई के वाय सी करा. रात्रीच्या वेळी लोड कमी असल्या कारणाने लगेच के वाय सी होऊन जाते. ओके, रात्रीच्या वेळी ट्राय करा के वाय सीसाठी. बघा बहिणींनो, आता तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला सांगतो मी. तर ई के वाय सी संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आलेलं आहे. आता या संदर्भात अजित पवार साहेबांनी एक मोठी अपडेट दिलेली आहे के वाय सी संदर्भात. ती अपडेट सर्वांना जाणून घेणं फार गरजेचं आहे, कारण राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब के वाय सी संदर्भात काय नवीन घोषणा त्यांनी केलेली आहे ती घोषणा आपण समजून घेऊया, कारण ती माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला सर्व सांगतो मी. आता एक पण अपडेट मिस करू नका, सर्व कामाची माहिती आहे, त्यामुळे इथून व्हिडिओ पूर्ण बघा. आता आपण डायरेक्टली अपडेट बघणार आहोत आणि ताज्या बातम्या पण तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा इथून फक्त. आता तर लाडक्या बहिणींनो, आता इथून तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, सर्व माहिती मी तुम्हाला सांगतो. हे बघा, राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. या योजनेसाठी लाभार्थी महिलांना ई के वाय सी प्रक्रिया अनिवार्य करण्यात आली आहे. सर्वांना ई के वाय सी करावीच लागणार आहे, नाहीतर हप्ता बंद होऊ शकतो. मात्र ई के वाय सी करताना तांत्रिक अडचणीमुळे अनेक महिलांचे काम रखडत असून त्यांची चिंता वाढली आहे. लाभार्थ्यांकडून मिळालेल्या तक्रारीनुसार ओ टी पी वेळेवर न येणे, वेबसाईट हँग होणे, प्रक्रिया अर्धवट थांबणे अशा समस्या मोठ्या प्रमाणावर समोर येत आहेत. बघा, तुम्हाला मी सांगितलंच की रात्रीच्या वेळी तुम्ही ट्राय करा, कारण दिवसा जरी तुम्ही ई के वाय सी करण्याचा प्रयत्न केला वेबसाईटवरून तर भरपूर समस्या येत आहेत. ओ टी पी सेंड होत नाही आहे, वेबसाईट हँग होत आहे, अर्ज प्रक्रिया थांबते, अशा समस्या येत आहेत. त्यामुळे बघा, तुम्ही रात्रीच्या वेळी ट्राय करा. पुढे बघा, अनेक महिलांना अजूनही ई के वाय सी पूर्ण करता आलेले नाही. परिणामी आपण या योजनेस पात्र ठरणार की नाही अशी भीती त्यांना वाटू लागली आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सुरू करण्यात आलेल्या या योजनेत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपयाचा हप्ता थेट बँक खात्यामध्ये जमा केला जातो. त्यामुळे सुरुवातीपासूनच ही योजना गाजली आहे. मात्र निवडणुकीनंतर अनेक अपात्र लाभार्थ्यांनीही योजना घेण्याचे प्रकार उघड झाल्यानंतर सरकारने त्यांचा शोध घेण्यासाठी प्राप्तिकर विभागाला अहवाल मागवला होता. तर बघा, तर अलीकडेच सुरू झालेल्या ई के वाय सी प्रक्रियेसाठी दोन महिन्याचा कालावधी देण्यात आला आहे. दोन महिने तुम्हाला के वाय सीसाठी दिलेले आहेत, म्हणजे तुम्ही घाई गडबडीने काही टेन्शन घेऊ नका, घाई गडबड करू नका. दोन महिने दिलेला कालावधी हळूहळूपणे जो काही लोड आहे वेबसाईटवरून तो आता कमी होत जाणार आहे, कारण भरपूर जणांची के वाय सी झालेली आहे. आता काही बहिणी उरलेल्या आहेत ज्यांची के वाय सी बाकी आहे, ते आता करून टाकतील पटापट. आणि करून घ्या बहिणींनो तुमची के वाय सी बाकी असेल तर. आणि मी तुम्हाला सांगितलं ना, रात्रीच्या वेळी करा, बारा नंतर रात्रीच्या वेळी करा, शंभर टक्के के वाय सी होऊन जाते. मी केलेली आहे के वाय सी एका बहिणीची. ओके, पुढे बघा, मात्र तांत्रिक अडथळ्यांमुळे महिलांना मोठ्या प्रमाणावर अडचणीचा सामना करावा लागत आहे. याबाबत महिला व बालविकास विभागाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु अधिकृत प्रतिक्रिया मिळू शकली नाही. ठीक आहे, जरी वरे आपण संपर्क पण केला तर शक्यतो लोड असल्या कारणाने तिथे कोणीच काही करू शकत नाही. त्यामुळे रात्रीच्या वेळी मी सांगत आहे तुम्हाला, रात्रीच्या वेळी करा, के वाय सी होऊन जाते. मी केलेली आहे के वाय सी स्वतः, त्यामुळे रात्रीच्या वेळी ट्राय करा, शंभर टक्के तुमची के वाय सी होऊन जाणार आहे, काही टेन्शन नाही. आता पुढे जी महत्त्वाची अपडेट आहे ती समजून घ्या, त्यानंतर सांगतो तीन हजार रुपये कोणाकोणाला आले, दोन हजार रुपये कोणाकोणाला आले त्याबद्दल पण सांगतो. बघा, चला पुढे बघा महत्त्वाची माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महाराष्ट्र सरकारने ई के वाय सी प्रक्रिया सक्तीची केली असून त्यामुळे तब्बल पाच हजाराहून अधिक भगिनी अपात्र ठरल्या आहेत. शासनाच्या या निर्णयामागे योजना पारदर्शक ठेवणे आणि केवळ पात्र लाभार्थ्यांनाच मदत मिळावी हा उद्देश असल्याचं स्पष्ट करण्यात आले आहे. महिला व बालविकास विभागाच्या आदेशानुसार सर्व लाभार्थ्यांनी पुढील दोन महिन्यात ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. ही सुविधा महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर लाडकी बहीण या नावाने उपलब्ध करून देण्यात आले आहे. ओके, तर के वाय सी सर्वांना कंपल्सरी आहे. आलं तुमच्या लक्षात? सर्व लाडक्या बहिणींना के वाय सी करावीच लागणार आहे. ई के वाय सी तुम्ही बघा बारा नंतर रात्री, ओके, रात्री बारा नंतर ट्राय करा, शंभर टक्के तुमची ई के वाय सी होणार आहे. ओके, आणि हे बघा, जरी तुम्ही ई के वाय सी पूर्ण केली नाही तर हप्ता बंद होऊ शकतो किंवा थांबवला जाऊ शकतो बरं. त्यामुळे के वाय सी पटापट करून घ्या. आणि दोन महिन्याचा कालावधी दिला आहे, त्यामुळे असं काही टेन्शन घेऊ नका की के वाय सी होणार नाही म्हणून. होऊन जाईल के वाय सी, काही नाही, दोन मिनटात ती के वाय सी होऊन जाते, काही एवढं हे नाही त्याच्यामध्ये. दोन मिनटात तुमची के वाय सी होणार आहे, काही टेन्शन नाही. परंतु शक्यतो रात्री बारा नंतर ट्राय करा, शंभर टक्के के वाय सी होऊन जाते. मी केलेले आहे, ज्यांचे बाकी असेल त्यांनी करा. आता अत्यंत महत्त्वाचे अपडेट तीन हजार रुपये संदर्भात, लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये संदर्भात तुम्ही ही माहिती ऐकण्यासाठी उत्सुकता तुम्हाला लागलेली आहे. चला सांगतो मी, काही टेन्शन घेऊ नका. तीन हजार रुपये कसे? आता तुम्ही म्हणाल लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दरमहा मिळतात. आता दोन हप्त्याचे पैसे हे दिले जात आहे बहिणींनो, दोन हप्त्याचे. हे बघा, दोन हप्त्याचे कसे तुम्हाला सांगतो ते पण. तर ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये, ज्या बहिणींचे ऑगस्टचे पैसे आले नव्हते काही बहिणींना, त्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचे मागील महिन्याचे पंधराशे रुपये आणि आता हे सप्टेंबरचे पंधराशे रुपये, या दोन महिन्याचे पैसे किती झाले? तीन हजार रुपये, बरोबर. तर बघा, ज्यांना ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळालेले नाहीत त्यांना ऑगस्ट महिन्याचे आणि सप्टेंबर महिन्याचे पंधराशे मिळून तीन हजार रुपये या दोन महिन्याचे हप्ते त्यांना मिळणार आहेत. परंतु ज्यांना सर्व हप्ते रेग्युलर मिळालेले आहेत, ऑगस्ट महिन्याचे पण पंधराशे रुपये मिळालेले आहेत, त्यांना फक्त सप्टेंबरचे पंधराशे रुपये येतील. मग आलं लक्षात? आणि अचानकपणे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. अजून जरी आले नसेल तर मोबाईलचे एस एम एस चेक करत राहा, कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होईल आता, कारण वेळ झालेली आहे आणि आता अचानकपणे कोणत्या क्षणी तुम्हाला पैसे येणार आहेत. तर मोबाईलचे एस एम एस चेक करत राहा, पैसे आता सुटणार आहेत, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होणार आहेत.
वेळोवेळी मोबाईलचे एस एम एस चेक करत राहा, अचानकपणे पैसे खात्यामध्ये तुम्हाला येतील. आता दोन हजार रुपये कसे मिळणार त्याबद्दल सांगतो आणि ताज्या बातम्या तुम्हाला सांगतो. अजित पवार साहेबांनी ई के वाय सी संदर्भात काय अपडेट दिली ती अपडेट पण सांगतो. पुढे बघा आता महत्त्वाची माहिती. आणि पंधराशे रुपयाचा हप्ता सप्टेंबरचा कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये येईल, त्यामुळे मोबाईलचे एस एम एस चेक करत राहा बहिणींनो. ओके, बघा आता अपडेट. चला आता अत्यंत महत्त्वाच्या ताज्या बातम्या आपण बघणार आहोत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसंदर्भात पहिलीच बातमी ते पाहायला मिळत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेसाठी ई के वाय सी अनिवार्य का? अजित पवारांनी सांगितलं कारण. तर बघा काय कारण आहे, ई के वाय सी कशासाठी केली जात आहे त्याची माहिती आलेली आहे. हे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुती सरकारने महिलांसाठी सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून लाखो पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात, बरोबर. तर आतापर्यंत मागील काही महिन्यांचे पैसे लाभार्थी महिलांना मिळालेले आहेत. मात्र आता लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, तो म्हणजे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आता लाभार्थी महिलांना ई के वाय सी अनिवार्य करण्यात आले आहे. ई के वाय सी न केल्यास लाडक्या बहिणींना पैसे मिळण्यास अडचण येऊ शकते. दरम्यान यावर आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया देत लाडकी बहीण योजनेसाठी ई के वाय सी अनिवार्य का आहे, अनिवार्य का केले आहे याबाबतचे कारण अजित पवार यांनी सांगितले आहे. अजित पवार काय म्हणाले बघा आता, मी आता चार पाच जिल्ह्यांचा दौरा केला तेव्हा मी तेथील लाडक्या बहिणींना विचारलं असता मला समजलं की बहुतेक लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केलेली नाही केलेली आहे. म्हणजे काही बहिणींनी के के वाय सी केलेली आहे. कुठेतरी हा पैसा सरकारचा, जनतेचा पैसा आहे, त्यामुळे हा पैसा चुकीच्या पद्धतीने जाऊ नये. जो लाभ लाभार्थ्यांना द्यायचा तो लाभ त्यांच्याच खात्यात जावा म्हणून या सर्व गोष्टींचा वापर करण्यात येत आहे. आता मागे देखील आपण योजनेचे पैसे देत होतो. आता काही काही जण मयत असतात पण त्यांची नावं कमी केलेली नसतात, असे कारणे आहेत, अनेक कारणे आहेत, त्यासाठी ई के वाय सी सुरू केलेली आहे. आपणच नाही तर देशात सगळीकडेच ई के वाय सी सुरू आहे. याबाबत नागरिकांमध्येही जागृती केलेली आहे असं अजित पवारांनी सांगितलं आहे. ओके, तर काही जण मयत असतात तर त्यांची नावे कमी होत नाहीत किंवा काही गोष्टींमुळे काही बहिणी सरकारी कर्मचारी आहेत, अपात्र असून पैसे घेत आहेत, तर अशा बहिणींना या योजनेतून काढण्यासाठी ही ई के वाय सी केली जात आहे. म्हणजे खरोखर गरजू महिलांपर्यंत लाभ जायला पाहिजे हा सरकारचा उद्देश आहे. चला ही बातमी समजली, पुढील बातमी बघा तुम्ही आता.
चला आता बघा बातमी नंबर दोन, अत्यंत महत्त्वाची बातमी नंबर दोन आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सरकारी कर्मचारी मदतीला धावले, कर्मचाऱ्यांच्या इतका दिवसांचा पगार मिळणार. हे बघा, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर येत आहे. खरे तर गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसाने राज्यात धुमाकूळ घातला आहे. शेतकऱ्यांच्या पिकांचे प्रचंड नुकसान झालंय. राज्यातील नागरिक अडचणीत सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर सरकारने शेतकऱ्यांना मदत जाहीर केली आहे. अशातच आता पूरग्रस्तांना आणखीन एक गुड न्यूज गुड न्यूज समोर आलेले आहे. त्यांना तातडीची मदत मिळावी यासाठी राज्यातील सरकारी अधिकारी, कर्मचारी तसेच शिक्षकांनी पुढाकार घेतला आहे. खरे तर आता राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून पूरग्रस्त शेतकऱ्यांना त्यांच्या पगारातील काही भाग मदत म्हणून देण्यात येणार आहे. राज्यातील विविध कर्मचारी संघटना व राजकीय पक्षांनी आता सरकारला सहकार्य करण्याची तयारी दाखवली आहे. राजपत्रित अधिकारी संघटनेने याबाबत सरकारकडे निवेदनसुद्धा सादर केले आहे. संघटनेने तब्बल दीड लाख अधिकाऱ्यांचे एक दिवसाचे वेतन शेतकऱ्यांना देण्याची तयारी दाखवली असून एका दिवसाच्या पगारात कपात करण्याबाबत अधिकृत निवेदन राज्य सरकारला सादर केले आहे. यामुळे शेतकऱ्यांना बऱ्यापैकी मदत मिळणार आहे. संकटाच्या काळात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी घेतलेला हा निर्णय नक्कीच शेतकऱ्यांसाठी दिलासा ठरेल. याशिवाय बृहन्मुंबई महानगरपालिकेतील अभियंत्यांनी सुद्धा शेतकऱ्यांना मदत करण्याची तयारी दाखवली आहे. त्यांनी देखील आपल्या एक दिवसाच्या पगारातून मदत करण्याची परवानगी दिली आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची बातमी होती शेतकरी भावांसाठी. तर सरकारी कर्मचारी आता मदतीला धावलेले आहेत शेतकऱ्यांच्या, कारण ज्याप्रमाणे शेतकरी भावांचं नुकसान झालेलं आहे या पावसामुळे, त्यामुळे आता सर्वच जण शेतकरी भावांच्या मदतीला धावले आहेत. ठीक आहे, ही बातमी बातमी नंबर दोन अत्यंत महत्त्वाची होती. चला आता बातमी नंबर तीन बघा तुम्ही आता.
चला आता बघा बातमी नंबर तीन. बातमी नंबर तीन तुम्ही बघू शकता, शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी दिलासा, पिकांचे पंचनामे कधी पूर्ण होणार, मंत्री बावनकुळेंनी दिली तारीख. पंचनामे संदर्भात महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील शेतकऱ्यांवर आलेल्या नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महत्त्वाची बातमी माहिती दिली आहे. पंचनाम्याचे काम चार ते पाच ऑक्टोबरपर्यंत पूर्ण होईल आणि नुकसान भरपाई दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असे त्यांनी सांगितले. तर बघा, दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जी काही भरपाई आहे, नुकसान भरपाई, ती जमा होणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. पुरामुळे राज्यात ठिकठिकाणी मोठे नुकसान झाले आहे. मराठवाड्यातील बहुतांश शेती पाण्याखाली गेली आहे. याबाबत सर्व शेतकरी आणि विरोधी पक्षांनी शेतकऱ्यांना मदत व नुकसान भरपाई देण्याची मागणी केली होती. मुख्यमंत्री, मंत्री, आमदार, खासदार तसेच सर्व विरोधी पक्षांनी राज्याच्या पूरग्रस्त भागांचा दौरा केला व काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी बावीसशे पंधरा कोटीची मदत जाहीर केली. आता ही मदत ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात भेटेल अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. नुकत्याच झालेल्या गारपीट आणि मुसळधार पावसामुळे नागपूर जिल्ह्यात सुमारे साठ हजार हेक्टरवरील सोयाबीन, कपाशी व संत्रा बागांचे मोठे नुकसान झाले आहे. कमळेश्वर तालुक्यातील पाहणी दरम्यान बावनकुळे यांनी प्रत्यक्ष परिस्थितीची पाहणी केली आहे. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रासह अनेक जिल्ह्यात अशीच परिस्थिती असून त्यामुळे सरकारने सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. कोणताही शेतकरी पंचनाम्यापासून वंचित राहणार नाही असा विश्वास बावनकुळे यांनी दिला. ऑगस्टमध्ये सरकारकडे पंचवीस लाख हेक्टर क्षेत्राचे पंचनामे आले आहेत आले होते. सप्टेंबरमध्ये हा आकडा बावीस लाख हेक्टर होता. आतापर्यंत पन्नास लाख हेक्टर क्षेत्राचे पंचनामे सरकारकडे उपलब्ध झाले आहेत. चला, ही बातमी पण अत्यंत महत्त्वाची होती. चला आता बातमी नंबर चार बघा.
चला बातमी नंबर चार बघा तुम्ही आता. तर अत्यंत महत्त्वाची बातमी नंबर चार, तीन राज्यातील शेतकऱ्यांना मिळाला पी एम किसानचा एकवीसवा हप्ता, उर्वरित राज्यात कधी येणार पैसे, महत्त्वाचे अपडेट. हे बघा, दोन हजार रुपयेबद्दल मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. तर हे जे काही दोन हजार रुपये आहेत, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की दोन हजार रुपये पण मिळणार आहेत, तर हे शेतकरी भावांना मिळणार आहेत. पी एम किसान योजनेचा हप्ता सुरू झाला त्याबद्दल माहीत आहे बघा. तर पंजाब, हे बघा, तर पंजाब, उत्तराखंड आणि हिमाचलमधील शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता नुकताच देण्यात आला. शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात मदत म्हणून हा हप्ता आगाऊ स्वरूपात देण्यात आला. म्हणजे लवकर आता जे काही नुकसान आता शेतकरी भावांचं झालेलं आहे त्यामुळे शेतकरी भावांना मदत मिळायला पाहिजे लवकरात लवकर, त्यामुळे जो हप्ता आहे तो हप्ता देऊन टाकला शेतकरी भावांना लवकरात लवकर. तर आता उर्वरित राज्यातील शेतकऱ्यांना एकवीसवा हप्ता वितरित करण्याची केंद्र सरकारची तयारी. केंद्र सरकारने नुकताच पंजाबमध्ये, उत्तराखंडमध्ये आणि हिमाचल प्रदेशातील शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता जारी केला आहे. या राज्यात पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. या शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात मदत म्हणून एकवीसव्या हप्त्याची रक्कम आगाऊ स्वरूपात देण्यात आली. आता उर्वरित राज्यातील शेतकऱ्यांना एकवीसव्या हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सव्वीस सप्टेंबर रोजी नवी दिल्लीतील कृषी भवन येथून पंतप्रधान किसान सन्मान निधीचा एकवीसवा हप्ता वितरित केला. एकवीसवा हप्त्याचे पाचशे चाळीस कोटी रुपये सत्तावीस लाख शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा करण्यात आले. सूत्रांच्या माहितीनुसार केंद्र सरकारने उर्वरित राज्यातील शेतकऱ्यांना एकवीसवा हप्ता वितरित करण्याची तयारी आधीच केली आहे, पण तो कधी जमा केला जाणार याची अधिकृत तारीख अद्याप जाहीर झालेली नाही. पूरग्रस्त तीन राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे पाठवताना मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सरकार सध्याच्या संकटाच्या परिस्थितीत शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे असल्याचे म्हटले होते. केंद्र सरकार तुमच्यासोबत असून तुम्हाला या संकटातून बाहेर काढण्यास मदत करेल असे त्यांनी आश्वस्त केले.
तर बघा, तर हे दोन हजार रुपये पी एम किसान योजनेचे आलेले आहेत. काही जिल काही राज्यांमध्ये पैसे आलेले आहेत, तर आपल्या महाराष्ट्रात पण हे पैसे दिले जाऊ शकतात, कारण भरपूर शेतकरी भावांचे नुकसान झालेलं आहे. त्यामुळे इथे मंत्री साहेबांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन महाराष्ट्र राज्यात देखील पी एम किसान चा जो काही दोन हजार रुपयाचा हप्ता आहे, एकवीसवा हप्ता, तो टाकायला पाहिजे अशी विनंती आहे. ठीक आहे, शासन विचार करेल, केंद्र सरकार विचार करेल आणि शंभर टक्के हप्ता टाकेल महाराष्ट्र राज्यात शेतकरी भावांच्या खात्यामध्ये. ओके, चला, ही बातमी पण अत्यंत महत्त्वाची होती. पुढील माहिती समजून घ्या आता. चला, हे बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाच्या बातम्या बघितल्या. यामध्ये हे बघा, राज्यातील शेतकऱ्यांना मिळाला पी एम किसानचा एकवीसवा हप्ता, म्हणजे तीन राज्यात देण्यात आलेला आहे, महाराष्ट्रात पण सुरू होईल. तसेच आपण बातमी बघितली, शेतकऱ्यांसाठी दिलासा, पी एम सॉरी पिकांचे पंचनामे कधी पूर्ण होणार याबद्दल बावनकुळेंनी तारीख दिली. तसेच नुकसान भरपाई मदत कधी मिळेल त्याबद्दल पण माहिती मी तुम्हाला सांगितली व्हिडिओमध्ये. त्यानंतर आपण बातमी बघितली, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, सरकारी कर्मचारी मदतीला धावले, कर्मचाऱ्यांच्या इतक्या दिवसांचा पगार आता शेतकरी भावांना दिला जाणार आहे आणि स्वतः कर्मचारी मदतीला धावले आहेत. तसेच आपण बातमी बघितली, लाडकी बहीण योजनेचे ई के वाय सी संदर्भात अजित पवार साहेबांनी काहीतरी महत्त्वाची अपडेट दिलेली आहे, म्हणजे कशामुळे ही ई के वाय सी चालू केलेली आहे याबद्दल मी तुम्हाला सांगितलं, ते तुम्हाला बघितलं तुम्ही व्हिडिओमध्ये, तुम्हाला समजलं असेल. ओके, तर ठीक आहे. तसेच आपण सुरुवातीला राज्यातील सर्वात फेमस योजना लाडकी बहीण योजनेसंदर्भात सप्टेंबरच्या हप्त्याबद्दल माहिती जाणून घेतली. ओके, आणि दोन हजार रुपये पी एम किसान योजनेसंदर्भात ती अपडेट होती, ती अपडेट पण मी तुम्हाला सांगितली. ठीक आहे, सर्व माहिती आपण बघितली. आपल्या चॅनलचा व्हिडिओ थोडा लांब असतो, सव्वीस सत्तावीस मिनिटाचा व्हिडिओ असतो, परंतु या सव्वीस सत्तावीस मिनिटामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी मी नीटपणे एकदम सिंपल सोप्या भाषेमध्ये सांगून टाकतो, म्हणजे तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघण्याची गरज नाही, कारण एकाच व्हिडिओमध्ये सर्व बातम्या पण तुम्हाला पाहायला मिळतात. ठीक आहे, लाडकी बहीण योजना किंवा इतर योजनेसंदर्भात अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि ताज्या बातम्या पण बघण्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या. या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटू पुढील व्हिडिओमध्ये.